दाखवाय सगळं का?
मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वाहन चालवण्यासाठी कसल्याही प्रकारचा रोड चांगला नाही. हा रोड बघा, हे पूर्ण आडती जी आहे या आडतीचे दुकानं दिसतात आणि या आडतीचे दुकानं वस पडल्यासारखे आहेत. इकडल्या बाजूला बघा, हे सुद्धा दुकानं वस पडल्यासारखे आहेत. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचं ऑफिस आहे, त्या ऑफिसकडे जाण्यासाठी सुद्धा रोड चांगल्या पद्धतीचा नाही. तर ही आहे कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्था. या ठिकाणी खासदार आहेत, आमदार आहेत. ही कृषी उत्पन्न बाजार समिती भाजपाच्या ताब्यात आहे. भाजपचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, पण धाराशिवच्या या कृषी उत्पन्न बाजार समितीची परिस्थिती अशी आहे. आता ही कृषी उत्पन्न बाजार समिती काय करते तर आर्थिक मजबूती करण्याचे हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचा माल येतो आणि या ठिकाणी शेतकऱ्याचा माल घेण्यासाठी ही परिस्थिती अशी असल्यामुळे रोड नाही, नाल्या नाहीत, लाईट नाही, जनावराला पाण्या पिण्यासाठी चांगल्या प्रकारचा दर्जेदार हौद नाही. एक हौद आहे पण व्यापाऱ्याला बसण्यासाठी एखादं शेड मारलेलं नाही. समजा शेतकऱ्याला मुक्काम राहिले तर शेतकऱ्याला झोपण्यासाठी जागा नाही. या ठिकाणचे गोडाऊन जे आहेत ते सगळे बंद अवस्थेत आहेत. व्यापारी लोक दर्जेदार व्यापार करण्यासाठी धाराशिवच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत नाही. आता इथं व्यापारी यावे म्हणून राणा जगजित सिंह पाटील या आमदाराने मी प्रयत्न करणार आहे, उद्योग करणारे व्यापारी या ठिकाणी आणणार आहे, असे बरेचसे वेळेस त्यांच्या बैठकीतून ऐकण्यात आले, त्यांचे आव्हान ऐकले.
पण राणादादांनी कसल्याही प्रकारच्या या ठिकाणी व्यापार करण्यासाठी येणाऱ्या उद्योगपतीला आव्हान केलेलं दिसत नाही. जर आव्हान केलं असतं तर निश्चितच व्यापाऱ्याची संख्या धाराशिवच्या या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वाढली असती आणि जे आर्थिक मजबूती करायचे ते ठिकाण म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती. या बाजार समितीमध्ये व्यापारी आणि शेतकरी आवडीनं या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगल्या दर्जाचा भाव मिळेल म्हणून यायला धजावत नाही, कारण या ठिकाणची कसलीही परिस्थिती कृषी उत्पन्न बाजार समितीची चांगली नाही आणि म्हणून ही परिस्थिती धाराशिव शहराला भोगावी लागते. जवळच असणारं मुरुड लातूर जिल्ह्यातलं, तिथं व्यापारी जातात, बार्शीला जातात, करजखेडेला जातात, उजनीला जातात, पण धाराशिव जिल्हा असून धाराशिवच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर व्यापारी शेतकरी माल घालण्यासाठी येत नसतील तर धाराशिव प्रगतीकडे कसा जाणार आहे, हाच प्रश्न आज शेतकऱ्यांच्या पुढे आहे. शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्याला चांगला न्याय मिळण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्था चांगली होईल का? या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे या ठिकाणची सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे असतील किंवा त्यांची संचालक बॉडी असेल याकडे लक्ष देईल का? आणि या रोडकर आमदार, खासदार आणि इथले जे संबंधित लोकप्रतिनिधी आहेत ते या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे लक्ष देऊन खरंच शेतकऱ्याचं कल्याण करतील का, याकडेच आता लक्ष आहे. तर पाहूया या कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रगती होईल का ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे, शेतकऱ्यांच्या हिताचे, कष्टकऱ्यांच्या हिताचे आणि धाराशिवच्या प्रत्येक जनतेच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.